आणि त्या ठिकाणी मग नेमणुकीत असताना एक असं एक मर्डर मिस्ट्री झाली नागपूरमध्ये.
ते कोणत्या कुठं पोस्टेड होतं तुम्ही त्यावेळेस?
मी कळमना म्हणून पोलीस स्टेशन होतं नागपूर शहरात, नागपूरला.
नागपूरमध्ये. अच्छा.
परंतु त्या बाजूचं पोलीस स्टेशन एक असं होतं की एक अभियांत्रिकी महाविद्यालयात एक मुलगी शिकत होती, मोनिका किरणापुरे म्हणून. ती ग्रामीण भागातून आली होती आणि तिथं वसतिगृहात राहत होती. आणि KDK college म्हणून आहे तिथं अभियांत्रिकी महाविद्यालय, त्या ठिकाणी त्यांना युनिफॉर्म असतो, मुला मुलींना सारखा युनिफॉर्म असतो. आणि नागपूर शहरामध्ये उन्हाचं प्रमाण जास्त असतं, टेम्परेचर, म्हणून सर्व लोक ते हे स्कार्फ घालतात, गमछा म्हणतात त्याला, तोंडावरती बांधून असतात, सर्वच लोक असतात, मुलं मुली सर्व असतात. त्या पद्धतीने ते सारखा ड्रेस आणि सारखं ते गमछा, ह्या पद्धतीनं ती मुलगी कॉलेजला जाताना, तिथून जवळच कॉलेज होतं, जाताना असं पायी जाताना तोंडावर मास्क बांधलेलं होतं तिचं, आणि जाताना त्या रस्त्यात 3 लोक मोटरसायकलवर आले आणि त्यांनी चाकूने भोसकून तिची हत्या केली त्या ठिकाणी. आणि म्हणजे त्यांनी अशी दहशत केली की कोणी मदतीला जाताना त्यांनी त्यांच्याजवळ चाकू उगारले, म्हणून सर्व लोकही आजूबाजूचे पळून गेले, तिला कोणी मदत दिली नाही. अशा वेळेस तिथून एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता चालला होता रिक्षातून, त्याने ते बघितलं, त्याने ते धाडस दाखवलं आणि त्याने त्या मुलीला रिक्षामध्ये टाकलं आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जाताना ती रस्त्यातच दगावली. तर ती जी घटना होती नागपूर शहरासाठी फारच भयंकर अशी घटना होती. संपूर्ण नागपूर शहरात त्या विरुद्ध संताप व्यक्त झाला लोकांमध्ये की बुवा असं भर रस्त्यात एका मुलीला मारलं जातं आहे, कायदा आणि सुव्यवस्थेचा काय प्रश्न आहे इथं, म्हणजे असं ह्या पद्धतीने लोकांनी प्रश्न केले. म्हणून ते नागपूरमधले सर्व कॉलेजेस बंद झाले, शाळा बंद झाल्या, इव्हन शहर देखील बंद केलं लोकांनी. महिनाभर हे चाललं होतं, कारण आरोपी सापडत नव्हते.
दिल्लीसारखीच परिस्थिती, निर्भया केससारखीच परिस्थिती तिकडं, म्हणजे लोकांनी उचलून धरलं ते गोष्ट.
बरोबर बरोबर. हां, एक सामान्य घराण्यातली मुलगी होती, आई वडील दोघे हेडमास्तर होते, रामटेक गाव आहे म्हणून तिथले राहणारे होते ते. आणि मग तपास पोलिसांनी केला. तपासादरम्यान की असं आलं की काय मोटिव्ह सापडत नव्हता, हेतू, तिला मारण्याचा हेतू काय तो मिळत नव्हता, की कोणी मारलं असावं, त्या गावाकडची काहीतरी वैमनस्य असेल, तिचं काहीतरी अफेअर असेल किंवा काहीतरी असं असेल किंवा घरच्या लोकांनी काहीतरी दुश्मनी असेल, पण असं काही दिसून आलं नाही त्याच्यामध्ये. म्हणून हा गुन्हा उघडकीस येत नव्हता. साधारण महिना गेला, सर्व नागपूर बंद झालं, नागपूर ग्रामीण बंद झालं, शहर बंद झालं, शाळा बंद, कॉलेज बंद, लोकांनी आंदोलनं केले भरपूर. मग ते गुन्हा उघडकीस येत नाही म्हणून मग PIंना तिथलं कमिशन साहेब त्यांनी मिटिंग घेतली आणि सर्वांनी प्रयत्न करा, आपल्या हद्दीत नसेल तरी सर्वांनी प्रयत्न करा आणि हा गुन्हा उघडकीस आणा. मग मी देखील त्यात होतो. मग मी प्रयत्न केला आणि एक साधारण 8 दिवसामध्ये हा गुन्हा मी उघडकीस आणला.
त्याच्यामध्ये असं आलं की बा ती मिस्टेकन आयडेंटिटी होती, म्हणजे त्यांना दुसऱ्या मुलीला मारायचं होतं आणि दुसरी मुलगी मारली गेली, म्हणून तो हेतूच कळत नव्हता. आणि ती मुलगी समोर आली नाही की तिलाच धोका होता मारायला, कोण काय तिचं भांडण होतं, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड काहीतरी असं होतं, त्या बॉयफ्रेंडकडून धोका होता, पण तिने समोर येऊन सांगितलं नाही स्टोरी, म्हणून ते पोलिसांपुढे हे काही आलं नाही, तपासामध्ये असं काही निष्पन्न झालं नाही. मग आम्ही ते मी कॉल डिटेल वगैरे सर्व ते तिथले डम डाटा वगैरे हे करून एक सायबरची माहिती होती मला, त्या पद्धतीनं आम्ही ते डम डाटा वगैरे काढून जवळपास 4 लाख कॉल होते ज्या ठिकाणी घटना घडली.
4 लाख कॉल्स ट्रेस केले.
कॉल ते ट्रेस केलं. 3 मिनिटामध्ये जी घटना घडली होती, 3 मिनिटामध्ये 4 लाख कॉल होते त्या भागातल्या टावरखाली. ते आम्ही फिल्टर करत करत एक 10 कॉलवरती आणलं आणि मग त्यातून ते आरोपी निष्पन्न झाले आणि त्या आरोपींना आम्ही मग अटक केलं. त्या आरोपींना जन्मठेपेची शिक्षा वगैरे झालेली आता. तर
मग साहेब, हे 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 शोधताना कसं कळालं की हे कल्प्रिट आहे, गुन्हेगार आहेत, हे कसं समजलं? म्हणजे काय तुम्ही ती इन्व्हेस्टिगेशन केली?
त्या दरम्यान मी सांगितलं की ज्या पद्धतीनं ते कॉल आम्ही ट्रेस केले, कॉलमध्ये बुवा हा व्यक्ती इथं कधी येत नाही आणि तो व्यक्ती ह्या ठिकाणी स्पॉटवर आहे. त्याच्या मागे गेलो एक दिवस मागे गेलो, एक दिवस अगोदर सेम टायमिंगला तो व्यक्ती त्या ठिकाणी आहे. परत एक दिवस मागे गेलो त्या टायमाला, म्हणजे त्याने काय म्हणतात त्याला रेखी केली होती, रेखी एक दिवस 2 दिवस, तिसऱ्या दिवशी मग त्यांचं टार्गेट जे होतं तिसऱ्या दिवशी त्यांना ते साध्य झालं त्यांचं टार्गेट. म्हणजे पहिल्या दिवशी त्यांना शक्य झालं नसेल, दुसऱ्या दिवशी शक्य झालं नसेल, तिसऱ्या दिवशी शक्य झालं. म्हणजे 3 दिवस त्याच टायमाला ते कॉल होते. आणि यापूर्वी तो व्यक्ती जो होता तो मोबाईल त्या ठिकाणी कधी आलेला नव्हता. म्हणजे 3 दिवस कंटिन्यू होता आणि तो ही घटना घडल्यानंतर तो मोबाईल बंद होता. म्हणजे आपल्याला हे झालं की बा सस्पिशियस झालं की बा ह्याच व्यक्ती असावे. त्यांचे सर्व डिटेल काढले, त्यानुसार मग ते व्यक्ती आम्हाला आम्ही उचललं त्यांना. मग त्यांनी ते कबुली वगैरे दिली की आम्ही असं एका कोण प्रोफेसर होता त्याने सुपारी दिली म्हणे ह्या मुलीला मारायची, त्याचे काहीतरी अफेअर होतं, पण ते त्याला मारायचं दुसऱ्या मुलींना होतं, पण दुसऱ्या मुलीला मारलं गेलं, अशी घटना मिस्टेकन आयडेंटिटी होती, म्हणून तो गुन्हा उघडकीस येत नव्हता. असा एक काय म्हणतात त्याला क्लिष्ट असा जो गुन्हा होता तो मी त्या ठिकाणी उघडकीस आणला. म्हणून संपूर्ण नागपूर शहरामध्ये आपलं अभिनंदन झालं, सर्व लोकांनी सत्कार केले, पक्षाने, सामाजिक कार्यकर्त्यांनी. आणि ही म्हणजे असं एक भयंकर अशी घटना होती. आणि त्यानंतर ही स्टोरी ते क्राईम पेट्रोलला एक मागितली होती आमच्याकडे, त्याला ही स्टोरी मी दिली होती क्राईम पेट्रोलला, ही स्टोरी किंवा कसं गुन्हा घडला आणि कसा उघडकीस आला.
ओके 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 हां हां.